बजेटमध्ये एकच दोष, आणि देशाच्या अर्थसंकल्पामध्ये एकच दोष, अरे निर्मला सीतारामनच्या बजेटमध्ये एकच दोष. बजेट आमच्या हक्काचं. महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा.
या मोदी सरकारचं करायचं काय?
मागील आठवड्यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो बजेट मांडलं त्या बजेटमध्ये एकूणच महाराष्ट्राबद्दलचा रोष, महाराष्ट्राबद्दलचा आकस हा स्पष्ट झालेला आहे. महाराष्ट्रातल्याही गद्दारांनी भाजपला साथ दिली, या राज्याची राजकीय संस्कृती बिघडवली, पण त्या गद्दारांना बरोबर घेऊन सुद्धा महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे या नाही का मोदी सरकारने आणि निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. आपण पाहतोय महाराष्ट्राला फक्त 7,000 कोटी रुपये मिळालेत, ते सुद्धा नव्या प्रकल्पासाठी नाही, तर या ठिकाणी कुठं मेट्रो, कुठं नाही का या ठिकाणी नदी सुधारचे प्रकल्प जे आहेत त्याच्या बजेट हेडला, म्हणजे जुनं जे काम चालू आहे त्याच्या बजेट हेडला पैसे देण्याचं काम यांनी केलेलं आहे. पण त्या ठिकाणी शेजारच्या आंध्र प्रदेशला 22,000 कोटी रुपये, तर या ठिकाणी जे नितीश कुमार या नाही का मोदी सरकारबरोबर गेले त्यांना तब्बल 70,000 कोटी रुपये दिलेले आहेत. बिहारला आणि आंध्र प्रदेशला पैसे दिले त्याचं काय आम्हाला वाईट वाटण्याचं कारण नाही, पण महाराष्ट्रावर अन्याय का? शेजारच्या gujratला 15,000 कोटी रुपये मिळतात, पण महाराष्ट्रातला फक्त 7,000 कोटी मिळतात. याचाच अर्थ महाराष्ट्रातले जे गद्दार राजकारणी आहेत त्यांच्या जीवावर आपण कसंही राज्यात या ठिकाणी सत्तेवर येऊ शकतो, अशा प्रकारचा एकूणच एक ओव्हर कॉन्फिडन्स मोदी सरकारला आहे. आणि म्हणून या मोदी सरकारच्या विरोधामध्ये आम्ही आज पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन करत आहोत. हे आंदोलन या ठिकाणी लोकांच्या घराघरापर्यंत जाऊन पोहोचेल आणि मोदी सरकारचा खरा चेहरा, निर्मला सीतारामन, अमित शहांचा खरा चेहरा, devendra fadnavis खरा चेहरा हा जनतेसमोर आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
मग ते भोपळा गाजर लिहिले, काय म्हणायचंय?
या ठिकाणी महाराष्ट्राला गाजर दिले, भोपळा याच्याकरता आहे की या ठिकाणी या बजेटमध्ये कुठल्याही नवीन प्रकल्पासाठी 0 रुपये आलेले, त्यामुळे तो भोपळा आहे. आणि गाजर याच्यासाठी आहे की तुम्ही पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजितदादा पवारांवर विश्वास ठेवा, मग आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ. अशा प्रकारचं गाजर पुढची 2 महिने narendra modi, अमित शाह या राज्याला वाटणार आहेत. वेगवेगळ्या सभांमध्ये ते सांगतील की पुन्हा आम्हाला निवडून द्या तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ. त्यामुळे हे गाजर आता महाराष्ट्राला नको आहे. महाराष्ट्र यांना दांडका नक्की दाखवेल याची काळजी आता त्यांनी नक्की घ्यायची आहे.
अर्थसंकल्पात नदी सुधारसाठी काही कोटी निधी दिला गेला, पण त्याच नदी सुधारमुळे पुणे बुडतंय असा दावा केला.
हे बघा, नदी सुधारचा प्रकल्प 2014 सालापासून अनुत्तरित आहेत. या ठिकाणी प्रकाश जावडेकरांनी पहिल्यांदा नका केंद्रीय मंत्री झाल्यानंतर 2014ला स्वतःची पाठ नका शाबासकी नका घेतलेली आहे, पाठ थोपटून घेतलेली आहे. दुर्दैवाने तो प्रकल्प आजही पूर्ण झालेला नाही आणि आज या ठिकाणी ते बजेट फक्त नावापुरतं आहे आणि एकीकडे जो प्रकल्प चालू आहे त्याच्यामुळे मात्र पुणे पाण्यात बुडालेलं आहे. पुणे पाण्यात का पाण्यात पुणे अशा प्रकारचा प्रश्न फक्त आणि फक्त narendra modi सरकार आणि भाजपमुळे झालेला आहे. त्याच्यामुळे या बजेट आणि एकूणच ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडतात या सगळ्याला narendra modi सरकार, देवेंद्रजी फडणवीस जबाबदार आहेत. म्हणून या भाजपचा आणि narendra modi सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करतो.